माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
S S Y म्हणजेच सिद्ध समाधी योग, आनंदी जीवनाचे सहजशास्त्र. तुम्ही लवकर थकता का? पूर्णपणे एका कामात लक्ष लागत नाही का? लवकर राग येतो का? खूप चिडचिड होते आहे का? मानसिक ताण खूप होतो आहे? तुम्हाला B P, sugar, heart, thyroid, acidity इत्यादी व्याधी व आजार त्रास देत आहेत का? तुम्हाला वजन कमी करायचं आहे का? तुमच्या पूर्ण क्षमतेने आयुष्य जगायचे आहे का? तुम्हाला प्राणायाम, मेडिटेशन, शरीरशुद्धी शिकायचे आहे का? वरील कुठल्याही प्रश्नाचे उत्तर असेल, हे शिबिर तुमच्यासाठीच आहे. परिचय सत्र अठ्ठावीस एप्रिल सकाळी आठ वाजता. स्थानिक आयोजक श्री नंदकुमार फाटे, सौ संगीता फाटे, श्री नामदेव नरुटे, श्री संतोष शेंडे, डॉक्टर सागर फाटे. स्थळ हॉटेल लोकसेवा कॉन्फरन्स हॉल, मोहोळ.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.